उत्कृष्ट असं चार थर लावलेले आहेत. पाचव्या थराच्या दिशेने रजवाडा गोविंदा पथक.
Hello guys, welcome back to my YouTube channel and नमस्कार. पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब सर स्वागत करतो. आज अ, जन्माष्टमी आणि गोपाल काळा कृष्ण जन्म होता हो, झालेला होता. तर आज आपण कॅनॉट ठिकाणी आलेलो आहे अ, तुम्हाला दाखवण्यासाठी दहीहंडी कशी क- कशा पद्धतीने साजरी केली जाते. तर बाहेर खूप आवाज येतोय, तर त्याच्यामुळे मी इथून शूट करून तुम्हाला तिथे गेल्यावर दाखवतो. तर तुम्ही दाखवतो तुम्हाला आता कॅनॉटला. कॅनॉट नंतर ते सेंटर नाही तर गुलमंडी या ठिकाणी जाऊ आपण. तर तुम्ही पण बघा. तर चला.
आरामात करा, गडबड करू नका.
तीन थर पूर्ण झालेले आहेत. चौथा, पाचवा, पाच थराची सलामी दिलेली आहे.
क्या बात आहे, जोरदार जोरदार सगळे टाळ्या वाजवून स्वागत करायचं आहे. अतिशय चांगली सलामी या ठिकाणी दिली आहे.
दमाने हळूहळू.
संदीप संदीप सावंत. तीन दोन एक स्टार्ट. आरामात करा, गडबड करू नका.
तीन, चौथ्या थराला सलामी देतोय.
चार पाच स्तराची सलामी दिलेली आहे. अतिशय
जोरदार श्री छत्रपती गोविंदा पथक, संदीप सावंत.
बाकीच्या मंडळांनी त्यांना सपोर्टसाठी उभं राहायचंय. बाकीच्या मंडळ मदत करा त्यांना, सपोर्टला उभं राहा. तीन, चौथा थर लागतोय. चार, पाच थराची सलामी दिलेली आहे.
क्या बात आहे, जोरदार. प्रथम वर्ष राष्ट्रसेवा गोविंदा पथक अतिशय चांगलं प्रदर्शन त्यांनी केलंय.
काय वाजवा त्यांच्यासाठी.
जोरदार सगळ्यांनी टाळ्या वाजवायच्या आहे. संदीप सावंत.
सदोतीस पॉईंट आहे. उत्कृष्ट असं चार थर लावलेले आहेत. पाचव्या थराच्या दिशेने रजवाडा गोविंदा पथक जात आहे. हळूवार पाचवा थरही लावला, जवळपास लागलाय. पाच, सहा,
गडबड करू नका, आरामात आरामात आरामात. सगळ्यांनी सगळ्यांनी सपोर्ट करा, सपोर्ट करा.
हळूहळू सपोर्ट करा, सपोर्ट करा, हळूहळू, आरामात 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 आरामात.
आरामात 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 आरामात. गोविंदाला हळूहळू खाली घ्या, गोविंदाला हळूहळू खाली घ्या. थोडं थोडं मोकळं करा. सगळे व्यवस्थित हात वर करा. बरे आहेत का सगळे? कोणाला काय लागलंय? चलो गुड. सगळे
सूर्यकांत पेटकर या ठिकाणी सायंकाळी त्यांचं आगमन या ठिकाणी होणार आहे.
एक स्टार्ट स्टार्ट. आरामात करा, गडबड करू नका. इतर पथकांनी मदतीला यायचंय बाजूनी.
रोहिदासपुरा मदतीला आहे त्यांच्या.
एक दोन तीन चार.
अरे यार,
आरामात आरामात, गडबड करू नका. आरामात आरामात, काही काही अडचण नाही. आपल्याला दोन चान्स आहेत, काही गडबड करायची गरज नाही. अतिशय चांगला उत्साह तुम्ही या ठिकाणी दाखवला. आरामात आरामात आरामात. सगळ्यांनी मदत करा, मदत करा सगळ्यांनी.
बाजूच्या मंडळ भवानीनगर त्यांना मदत करा.
आरामात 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 खाली घ्या.
तर मित्रांनो आता कॅटवर आता मी गुलमंडीला आलेलो आहे. गुलमंडीवर दाखवतो तुम्हाला, म्हणजे सगळे पद- गोविंद पद आहेत गुलमंडीच्या शेवटला, तर तुम्हाला दाखवतो दाखवतो. तर चला.
काय प्रॉब्लेम आहे का कोणाला? उन्मेष, काय हे आपण आपला उत्साह आहे, आपण कर रहे, आपले को साजरा करायचंय. कोणाचा नंबर आहे आता?
त्यानंतर हिंदू सुडेला विनंती करतो की आपला लवकर लवकर, फक्त आपल्याकडे वीस मिनिटं आहे. हे बघा, इथं लहान लहान बालिक आलेले, कोणाला त्रास होईल असं कृत्य करू नका. विश्वनाथ राजपूत मित्रमंडळाला विनंती करतो की आपण पाच मिनिटं थांबावा, इथं कोणी वाद घालू नका. आपण सर्व हिंदू आहात, वाद घालून काही उपयोग होईल का? आपले लहान बालिक, काही महिला आलेल्या आहे, आपल्यामुळे त्यांना त्रास होईल. आपल्याला सर्वांना हात जोडून विनंती करतो, काही सहकार्य करा. विश्वनाथ राजपूत मित्रमंडळ किती थर लावणार आहे? करू नका. पोलीस प्रशासनाला विनंती आहे, काही टवाळखोर याच्यामध्ये घुसताय, आपणास हात जोडून विनंती, त्या टवाळखोरला बाहेर काढ. केडी केडी मंडळाला विनंती, आपण पाच मिनिटात थर लावले तर ठीक. हे
शिवसंग्राम लवकर करा, महाकालचे चालू झालेले. ठीक आहे, दोन मिनिटं, दोन. ओके, तयारी करा, तुमची तयारी करा. ओके ओके, तयारी करा, लवकर करा. पण माझी विनंती आहे, लवकर करा, माझी विनंती. अभिनंदन महाकाल.
महाकालला विनंती, आपलं लवकर लवकर. इथं वाळूज महानगरचे शिवसेना शहर प्रमुख सागर शिंदे व उपतालुका प्रमुख विशाल खंडा यांचं इथं हार्दिक स्वागत. सूरजखंडा गोविंदा पथक आपल्याला पहिले वेळ दिला होता, आपण उशीर आले, याच्यानंतर आपण लावा. महाकाल किती पाच थर लावणार आहे का? हे बघा, छत्रपती संभाजीनगरची राजधानी गुलमंडी आणि गुलमंडीमध्ये फक्त एकच नाव, तनु आदरणीय तनवानी साहेब. महाकालसाठी हे बघा, टाळ्या वाजायला काही पैसे लागत नाही, लागत असेल तर ते पण आम्ही देऊ. टाळ्या वाजा, पण या लोकांना प्रोत्साहन द्या. येणाऱ्या काळात तुम्हाला तर माहिती आहे, गुलमंडी घ्या. माझ्या माता बहिणा या उत्सव पाहायला आलेले, लहान लहान लेकरं आलेले, यांना त्रास होणार नाही असं काही करा. जय लहुजी गोविंदा पथक, आपण लावा तिथं तिथं. पहिला.
हे बघा शिवकल्याण गोविंदा पथक किती सात थर लावताय का? पाच. बाळकृष्ण गोविंदा पथक किती लावताय? आठ, सहा. ठीक आहे चालेल ना. हे बघा आपल्याला काही पैसे लागणार नाही यांना टाळ्या वाजवायला. जर लागले तर सांगा, ज्यांनी टाळ्या वाजवल्या त्याला पैसे पण देऊन टाकू. शिवकल्याण गोविंदा पथकाला हे बघा, हे बघा लहान बालक बघा किती छान तयारी करून येत आहे आणि आपण इथं उभा राहून आपल्या टाळ्या वाजायला त्रास होतो. तुम्ही जेवढं टाळ्या वाजाल ते युवक, हे बघा तो लहान युवक किती वरती चालला. तुम्ही तर हे आवाज वाढव गोविंदा पथक. अरे बाळकृष्णासाठी टाळ्या वाजा. या बाळक सात लावला तुम्ही सहा. अरे दमानी दमानी बाजूला सारखा पताकाशिवाय कोणी मध्ये जाणार नाही. पताकाशिवाय कोणी लवकर लावणार त्यांना. केडी ग्रुप साठी टाळा. हे बघा टाळ्या वाजायला आपल्याला पैसे लागत नाही. ए भैया धुवा नको करू, धुवा आणि लेझर बंद कर, धुवा आणि लेझर बंद कर. इथं लहान लहान बालकाला त्रास होतोय धुव्यामुळं. हे बघा इथं तीन पताकांनी थर लावले. किती लावले? पाच. साठी टाळ्या वाजा. टाळ्या वाजायला काही पैसे लागणार नाहीये. सूरज खान गोविंदा पथकाला आपलं होल्डिंग थोडं बाजूला करा. भूमिपुत्र गोविंदा हे बघा हे लहान बालक. अरे दमानी दमानी. सूरज खान क्रीडा मंडळ इथं पाच थर लावते. भूमिपुत्र आणि मांगर सूरजकुंड गोविंदा पथक छावणीचं माझ्या मित्र राहुल याचा गोविंदा पथक आहे. बघा तयारी करा, तयारी केल्यावर यशस्वी होतो माणूस, माहिती आहे ना तुम्हाला. सूरजकुंड गोविंदा
अभी एक बात कर रहे हैं, खड़े रह गए.
अभी पावर
ये देख, ये देख, ये ग्रुप के बाजू में. अरे बाप रे, एक दो तीन.
यहाँ पे नहीं खड़े।
खुशी, you have to sit, stand here. नहीं, तो both have to stand एंड बैठ के देखो वो वो कैसे बैठे आपके पास में.
नीचे बैठ के देखो तुम.
स्टेज की लाइन एक छोटा बच्चा, एक और छोटा बच्चा जान का
कितने बेबी?
ब्यू टीम जीत गई.
लड़की है.
हाँ, ब्लू टीम जीत गई है.
फोटो देख, वो दादू देख, खड़े देख, व्हाइट शर्ट में देख.
अच्छा, पप्पा ही फोड़ दे रहे हैं.
हाँ, फिर क्या करे? वो देख, दादू फोटो देख, वो देख.
हाँ, अंकल ने फोड़ दिया.